Hello friends, easy cooking with manishaमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज इथे आपण बनवणार आहोत, तुम्ही हेडिंगला वाचलंच असणार आहे की आज आपण इथे बनवणार आहोत मुरमुऱ्याचा चिवडा. शाळेला सुट्ट्या आहेत आणि अधूनमधून मुलांना भूक लागतच असते, तर त्यासाठी हा छोटासा हलका फुलका नाश्ता मुरमुऱ्याचा चिवडा बनवायला घेतला आहे आपण. चिवडा बनवण्यासाठी लागणारे काही साहित्य घेतले आपण. इथे बघू शकता, 1 किलो मुरमुऱ्याचं पॅकेट आहे, 1 वाटी शेंगदाणे आहे, 1 वाटी मका आहे. इथे मी कढीपत्ता घेतला आहे, चवीनुसार मीठ आहे, लाल तिखट, हळद आहे आणि थोडंसं खोबरं घेतलं आहे. हे बघा, मी इथे मुरमुरे घेतले, ते सर्व आपल्याला चाळून घ्यायचे, म्हणजे त्याच्यामध्ये जे काही कचरा वगैरे असेल किंवा खडे वगैरे असतील ते सर्व निघून जातील. आता मी ते गॅसवर कढई गरम होण्यासाठी ठेवली आहे. गॅसवर कढई गरम होते तोपर्यंत मी मुरमुरे चाळून घेते. थोडे थोडे करत आपल्याला मुरमुरे चाळून घ्यायचे. हे बघू शकता, अशा प्रकारे हा चिवडा आपल्या घरच्याच साहित्यामध्ये होणार आहे, बाहेरून आणायची काहीच गरज लागणार नाही आपल्याला. हे बघू शकता, इथे कढई आपली गरम झालेली आहे. आता मी थोडे थोडे करत मुरमुरे भाजून घेते. हे बघा, थोडेसेच आपल्याला भाजायचे, जास्त म्हणजे करपवायचे नाही आपल्याला, फक्त हलके भाजले पाहिजे, त्याचं कुरकुरीत आवाज आला पाहिजे ना आपल्याला. आता इथे चांगल्या प्रकारे मुरमुरे भाजून झाले, आपण त्याला काढून घेऊ. हे बघा, मी इथे काढून घेतले आहे. आता इथे आपण दुसरे बॅच भाजून घेऊया. बघा, थोडे थोडे करत आपल्याला भाजून घ्यायचे आहे बाकीचे उरलेले ते. तर फ्रेंड्स, जे कोणी या चॅनलवर नवीन असाल, अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला नवीन नवीन रेसिपी पाहायला मिळतील. इथे बघू शकता, मी आता दुसरी पण बॅच माझी मुरमुरे भाजून झाले आहे आणि मी आता ते एका साईडला प्लेटीमध्ये काढून घेते. हे बघा, आता आपली कढई गरमच आहे, त्याच्यामध्ये आपल्याला 2 ते 3 पळी आपल्याला तेल टाकायचं आहे, म्हणजेच आपल्याला शेंगदाणे, मका हे भाजता येईल अशा रीतीने आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे.
तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला. तेल चांगलं गरम झालं की मग आपण आहे ना बाकीचे साहित्य सर्व टाकून ते भाजून घेऊया. आता इथे तेल तापलेलं आहे. मी याच्यामध्ये मका टाकून तळून घेत आहे. थोडं थोडं करत आपल्याला मका तळून घ्यायचा आहे. इथे माझा मका तळून झालेला आहे. त्याच वाटीमध्ये मी म्हणजे त्याच तेलामध्ये शेंगदाणे तळून घेतले आहे. शेंगदाणे पण तळून झालेले आहे माझे. इथं कढीपत्ता पण मी तळून घेतलेला आहे. आता फक्त राई जिरे जे उरलेलं तेल आहे ना त्या तेलामध्ये राई जिरे टाकून घ्यायचे आपल्याला आणि त्याच्यावरती थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे ते उडावं नये म्हणून, अंगावरती जिरे उडू नये म्हणून. आता मी ते हळद टाकून घेतली आहे आणि काश्मीरी लाल मिरची टाकायची, जी तिखट नसते ती फक्त कलरसाठी असते. हे बघा, आणि गॅस मी बंद केला आहे. आता इथे सर्व पावडर मसाले सगळे आपल्याला तेलामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. मसाल्याचा जो कच्चापणा आहे तो का निघून गेला पाहिजे आणि मसाला चांगली चव आली पाहिजे. अशा रीतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, काढून घ्यायचं आहे. मी साईडला जे मुरमुरे भाजून ठेवले त्याच्यावरती मका, कढीपत्ता आणि जे खोबरं भाजून घेतले ते शेंगदाणे सर्व मिक्स केले आहे साईडला. आता ही आपली मसाल्याची लाल मसाल्याची फोडणी जी दिली आपण ते पण झाले आपलं. आता ते हे सर्व साहित्यामध्ये सर्व मिक्स करून आपण काढून घेऊया आणि आपल्याला आपल्या हाताने मिक्स करून घ्यायचे, चांगले एकजीव करायचे आपल्याला तो सर्व साहित्य. हे बघा, अशा प्रकारे मी इथे करत आहे मिक्स. मी इथे संपूर्ण मसाला मिक्स करत असताना तुम्हाला मुरमुऱ्याचा आवाज येतोय कसा, किती कुरकुरीत झालेले आहे आपल्या मुरमुऱ्याचा चिवडा तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे आपला तयार झालेला आहे आता मुरमुऱ्याचा चिवडा. हे बघा किती म्हणजे कुरकुरीत झालेले आहे. शेंगदाणे पण चांगले भाजलेत आले. आता आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. बघा, चिवड्याला चांगला कलर पण आला आहे आणि चांगला भाजला पण गेला आहे आणि खाण्यासाठी पण खूप टेस्टी आहे. फ्रेंड्स, आपल्या इथे चिवडा बनवून तयार झालेला आहे. हे बघा, मी ते खाऊन बघते किती सुंदर झालं आहे, किती छान झाला आहे चिवडा. मी इथे मुरमुऱ्याचा चिवडा अगदी कमी कमी साहित्यामध्ये बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही याच्यामध्ये जास्त मका पण वाढवू शकता किंवा याच्यामध्ये तुम्हाला जे आवडणारे पदार्थ आहेत ते पण तुम्ही टाकू शकता, जसं की काजू वगैरे पण टाकू शकता. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही याच्यामध्ये शेवेचा पण वापर करू शकता.
मी इथे जे घरामध्ये असणारे साहित्य आहे त्याच्यापासूनच चिवडा बनवलेला आहे. आपल्याला जास्तीचं बाहेरून सामान आणायची गरज नाही पडणार, जे आहे त्याच्यामध्येच आपल्याला मी बनवलेला आहे हा चिवडा. हे बघू शकता किती छान झालेला आहे. आपल्याला इथे 5-10 रुपयाचं पॅकेट मिळतं, सेम तशाच रीतीने हा चिवडा बनवून तयार झालेला आहे. आपण बाहेरून घेऊन येतो पण आपल्याला बाहेर जायची गरज नाही, आता आपण घरीच बनवलेला आहे. तर फ्रेंड, तुम्ही आपले किमती वेळ काढून व्हिडिओ पाहता, लाईक करता, सबस्क्राईब करता, शेअर करता, त्यासाठी मनापासून खूप खूप धन्यवाद. तर चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.